नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर मस्त असं अगदी 2 मिनिटात तयार होणारा आज आपण मठ्ठा बनवणार आहोत. तर त्यासाठी 1 लिटर मी ताक घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे, दालचिनीचा तुकडा, काळं मीठ, 1 चमचा साखर, अर्धा चमचा आल्याचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण थोडीशी जी दालचिनी आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत ते थोडेसे गरम करून घ्यायचेत आपल्याला आणि बारीक वाटून घ्यायचेत. इथे मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते. एकदम बारीक पावडर बनवायची आपल्याला याची, बघा तुम्ही अशा पद्धतीची. आणि इथे मी अर्धा चमचा आल्याचा रस काढून घेतलेला आहे आधीच. ताक हे मी थंड घेतलेलं आहे, तर आपण आल्याचा रस घालून घेणार आहोत ताकामध्ये. आणि आपण जिरेपूड आणि दालचिनी बारीक करून घेतलेली होती ती घालून घेणार आहोत. त्यानंतर 1 चमचा पिठी साखर घेतली मी, ती घालायची आहे. काळं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर थोडीशी मिरची तुम्ही बारीक कट करून घालू शकता. आणि जर तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिना थोडासा बारीक चिरून घाला, त्याचाही फ्लेवर खूप छान येतो. आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. जर तुमच्याकडे ताक नसेल तर दही घेऊन दह्यामध्ये थंड पाणी घालून घ्या आणि त्याचं ताक बनवा. पण जर तुमच्याकडे ताक मिळत असेल तर ताकाचाच मठ्ठा बनवा, खूप छान तयार होतो. अगदी 2 मिनिटांमध्ये आपला मठ्ठा तयार झालेला आहे. बघा तुम्ही, मस्त असा चव तर खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मठ्ठा नक्की बनवून बघा. तर तयार आहे आपला मसाला ताकही म्हणू शकता तुम्ही याला. तर मस्त असा मठ्ठा तयार झालेला आहे. व्हिडिओ आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जर तुमच्याकडे आईस क्यूब अवेलेबल असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं टाकून पिऊ शकता. उन्हाळा स्पेशल मठ्ठा तयार आहे, नक्की बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.